नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, सध्या राज्यातील लाखो महिलांच्या मनात एकच काळजी आहे, नोव्हेंबरचा सतरावा हप्ता नक्की कुठे अडकला? एकतीस डिसेंबरला पैसे यायला सुरुवात झाली, पण त्यानंतर अचानक हे वितरण का थांबले? तुम्ही अपात्र झालात की सिस्टीममध्ये काही बिघाड झालाय? आणि आज पाच जानेवारी सोमवारपासून पुन्हा पैसे मिळणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये. बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता एकतीस डिसेंबरला वितरित करण्यास सुरुवात झाली होती. मात्र हे वितरण केवळ त्याच एका दिवशी झाले. एक ते तीन जानेवारी या तीन दिवसात कोणालाही पैसे मिळाले नाहीत. चार जानेवारी रविवार, काल सुट्टी असल्यामुळे बँकिंग व्यवहार पूर्णपणे बंद होते. याचाच अर्थ केवळ अल्पशा महिलांना पैसे मिळाले असून लाखो पात्र भगिनी अजूनही पंधराशे रुपयांच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक महिलांना वाटतंय की त्यांची केवायसी चुकली म्हणून पैसे आले नाहीत, पण एका सर्वेनुसार चौवेचाळीस टक्के महिला अशा आहेत ज्यांची केवायसी चुकीची असूनही त्यांना हप्ता मिळाला आहे. याउलट ज्यांची केवायसी एकदम बरोबर आहे त्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. यावरून हे स्पष्ट होतंय की हप्ता न मिळण्यामागे तुमची वैयक्तिक चूक नसून प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणी कारणीभूत आहेत. आज सोमवार असल्यामुळे बँकांचे व्यवहार पुन्हा पूर्ण वेगाने सुरू झाले आहेत. तांत्रिक अडचणी दूर करून आज संध्याकाळपर्यंत पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांचे पैसे अडकले आहेत त्यांनी आज आपल्या मोबाईलवरील मेसेजकडे लक्ष ठेवावे. लाभार्थ्यांमध्ये सध्या मोठा संभ्रम आहे. त्यामुळे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमके किती महिलांचे पैसे जमा झाले आणि उरलेल्यांना ते कधी मिळणार याबाबत अधिकृत माहिती द्यावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. एकतीस डिसेंबरनंतर वितरण थांबले असले तरी ते रद्द झालेले नाही. केवळ तांत्रिक बाबींमुळे हा विलंब झाला आहे. त्यामुळे बहिणींनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचे पैसे सुरक्षित आहेत आणि ते लवकरच तुमच्या खात्यात जमा होतील. मी रुचिता या महत्त्वपूर्ण अपडेटसह इथेच थांबते. तुम्हाला जर आज पैसे मिळाले तर कमेंटमध्ये हो आणि मा-, आप-, आपल्या जिल्ह्याचे नाव नक्की लिहा. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.